आदिवासींचा मतदानावरील बहिष्कार दडपण्याचा पालिकेचा प्रयत्न, अखेर आदिवासी निषेध आंदोलन करणार. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. पेल्हारमधील सतरा आदिवासी पाड्यांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घोषित केला. त्यानंतर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दबाव तंत्राचा वापर करून बहिष्काराचा प्रयत्न हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. अखेरीस पेल्हारमधील सतरा पाड्यातील आदिवासींनी मतदानाच्या दिवशी तोंडाला काळ्या फिती बांधून मूक निदर्शनं पालिका कार्यालयासमोर करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासंबंधीचा तपशील पाहू.
आम्ही पेल्हारमधील सतरा आदिवासी पाड्यांनी मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्यामागचं मुख्य कारण म्हणजे आमच्या पेल्हारमधील आदिवासी पाड्यांवर ज्या नागरी सुविधा दिल्या पाहिजेत महापालिके माध्यमातून त्या पुरवल्या जात नाही. त्या नागरी सुविधांमध्ये आमच्या पाड्यांवरती गटाराची व्यवस्था नाही, तिथे सुलभ शौचालयाची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही. आमच्या सतरा आदिवासी पाड्यांपैकी दोन ते तीन असे पाडे आहेत की तिथे आजपर्यंत पा महापालिकेची पाईपलाईनसुद्धा पोहोचलेली नाही. आमच्या आदिवासी बांधवांना जे टँकर माध्यमातून पाणी पुरवलं जातं ते अतिशय दूषित पाणी असते, गढूळ पाणी असतो. आणि त्याचबरोबर आमच्या पाड्यांच्या आजूबाजूला ह्या बेकायदा तबेल्यांच्या माध्यमातून जे शेण सुकवलं जाते त्या शेणाचा आमच्या लोकांना मोठ्या प्रमाणावर त्रास होतो. त्याच्यामधून डासांची निर्मिती होते आणि ते डास, ते मच्छर आमच्या घरात, आमच्या जेवणावरती, आमच्या कपड्यांवरती बसून आणि त्याचा आम्हाला मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतो. त्याचबरोबर आमच्या परिसरातील नैसर्गिक नाले आहेत, त्या नैसर्गिक नाल्यांचे क्षेत्र ह्या बिल्डर माफियांनी कमी केलेलं आहे आणि त्यामुळे जे पावसाचं पाणी आहे ते नाल्यांच्या बाहेर येऊन आमच्या लोकांच्या घरामध्ये घुसते आणि मोठ्या प्रमाणावरती नुकसान होते त्याच्यात. आणि अशा पद्धतीचं निवेदन, अशा पद्धतीचं पत्र आम्ही महापालिकेला, निवडणूक आयोगाला दिलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही पालकमंत्र्यांना विनंती केल्यानंतर पालकमंत्र्यांनी महापालिकेच्या आयुक्तांना त्या पद्धतीची सूचना दिली आणि त्यांच्या सूचनेने आयुक्तांनी आमची बैठकसुद्धा घेतली. त्या बैठकीमध्ये आयुक्तांनी महापालिकेचे जे सहाय्यक आयुक्त आहेत आमच्या प्रभागाचे, पेल्हार प्रभाग समिती एफचे, त्यांना असे आदेश दिले की तुम्ही ह्या सर्व सूचना ह्या व्यवस्थितपणे हँडल करायच्या आहेत. तिथे स्वच्छता असेल, नाल्यांवरती अनधिकृत बांधकाम असेल, पाणी पुरवठ्याचा विषय असेल, त्या तबेल्यांमध्ये सुकवल्या जाणाऱ्या शेणाचा विषय असेल. जेव्हा आम्ही नाल्यांवरील अतिक्रमण दूर करण्यासाठी सांगितलं असता गणेश पाटील हे त्या बिल्डर माफियांच्या सोबत राहून त्या बिल्डर माफियांना आमच्या मुलांच्या अंगावरती सोडतात. ते बिल्डर माफिया आमच्या मुलांना फोन करून दम देतात, आमच्या मुलांना धमकी देतात. यांनी त्या नाल्यांवरती कारवाई करण्यासाठी जेव्हा पोकलंड उतरवलं तेव्हा मनीष ठाकूर नावाचा एक इसम तिथे येऊन आणि गणेश पाटीलांना सुद्धा अडतूळ करून ते पोकलंड तिथून काढून दुसऱ्या ठिकाणी नेऊन लावतो. अशा पद्धतीची खरोखरच गणेश पाटील हे महापालिकेचं काम करतात की त्या बिल्डर लॉबीचं काम करतात, हा आमच्या मनात शंका निर्माण झालेली आहे. महापालिकेचे सहाय्यक आयुक्त गणेश पाटील हे आमचे प्रश्न सोडवण्याऐवजी आमच्या लोकांवरती जे दबावतंत्र वापरत आहेत बिल्डरांच्या माध्यमातून, ह्याच्या निषेधार्थ आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की वीस मेला मतदानाच्या दिवशी आम्ही आमच्या तोंडावरती कालीपट्टी बांधून आणि दंडाला कालीपट्टी बांधून महापालिकेच्या प्रभाग समिती एफच्या समोर मूक पद्धतीने जाऊन बसून आणि आम्ही गणेश पाटलांच्या ह्या कृतीचा, महापालिकेच्या ह्या विषयाचा निषेध करण्यासाठी आम्ही तिथे बसणार आहोत.
आपण गणेश भुरकुंड यांनी मांडलेली बाजू ऐकली. या संदर्भातील आपल्या प्रतिक्रिया comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.